लढा आता हायकोर्टात पोहोचलाय. ॲडव्होकेट जयश्री सदावर्ते यांनी मराठा समाजाला दिलेल्या दहा टक्के आरक्षणाविरोधात याचिका दाखल केली. दरम्यान या याचिकेमुळे नव्यानं सुरू झालेल्या वादाचा आपण आढावा घेऊयात या रिपोर्टमध्ये. मराठा आरक्षणाविरोधात आठ मार्चला हायकोर्टात सुनावणी. सदावर्तेंच्या याचिकेविरोधात मराठा समाज कोर्टात. सदावर्तेंना मराठा आंदोलकांकडून धमकीचा फोन. मराठा आरक्षणाविरोधातील याचिकेवर आठ मार्चला सुनावणी होणार आहे. ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी दहा टक्के आरक्षणाविरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आठ मार्चला हायकोर्टात सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केल्यानंतर धमकीचे फोन येत आहे असा आरोप सदावर्तेंचा आहे. तर मराठा समाजाच्या विरोधात बोलू नका, नाहीतर मराठा समाज तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी अज्ञात आंदोलकानं सदावर्तेंना फोन करून दिली आहे.
दहा टक्के जे सरकारने आरक्षण दिले त्याच्या संदर्भात आम्ही कॅव्हेट माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे एक दाखल केलेलं आहे. सगळ्यात पहिलं कॅव्हेट आहे हे महाराष्ट्रातून. त्यानंतर सुप्रीम कोर्टानंतर माननीय उच्च न्यायालयात मुंबई येथे आणि माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये सुद्धा हे कॅव्हेट दाखल केलेले आहेत. आणि मराठा समाजाची आणि मनोजदादा जरांगे पाटलांची बाजू ऐकून घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय यामध्ये घेऊ नये ही मागणी आहे.
दुसरीकडे मराठा समाजाच्या वतीने देखील हायकोर्टात कॅवेट दाखल करण्यात आलंय. कोणताही निर्णय किंवा सुनावणी घेण्याआधी जरांगे पाटलांचं म्हणणं ऐकून घ्यावं ही मागणी या कॅवेटमध्ये करण्यात आली आहे. बीडच्या गंगाधर काळकुटे यांच्याकडून कॅवेट कोर्टात दाखल झालं. डॉक्टर जयश्री पाटील यांच्याकडून राज्य सरकारनं जारी केलेल्या दहा टक्के मराठा आरक्षणाला आव्हान देण्यात आलंय. तर निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांची आयोगाच्या अध्यक्षपदी झालेली नेमणूक चुकीची असल्याचा दावा या याचिकेमध्ये करण्यात आलाय. याशिवाय निवृत्त न्यायमूर्ती दिलीप भोसले यांना सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांपेक्षाही जास्त मानधन दिलं गेलं असं या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सरकारवर निशाणा साधलाय. तर नव्या पोलीस भरतीत दहा टक्के आरक्षण हे चांगली गोष्ट आहे, मात्र आधीच्या आठ हजार मुलांचं काय असा सवाल जरांगेंनी केलेला आहे. तर बीड जिल्ह्यातील मराठा आंदोलकांचे पोलिसांनी बोर्ड हटवले, त्यामुळे जरांगेंनी संताप व्यक्त केलाय.
अहो, जरांगे पाटलाचं काहीच करून घेणं येणार झालं साहेब तुम्हाला.
मी कशाला काय करू? मी कोर्टात भूमिका बजवायलो.
कोर्टात भूमिका केल्यानं तुम्ही किती मराठा याच्या आड गेल तर काहीच करू शकत नाही.
मी करायला जाईना झालो, मी फक्त कोर्टामध्ये संविधानाची बाजू मांडायलो.
काय संविधानाची बाजू मानता तुम्ही?
खुल्या वर्गातली बाजू मांडायलो. खुल्या वर्गातले बी विद्यार्थ्यांच्या जागा कमी होणं चुकीचं आहे ना.
काय चुकीचं आहे पण तुम्ही पाटलावर टीका करायचं नाही साहेब तुम्ही.
म्हणजे तुम्ही सांगणार मी ऐकणार, आणि त्यांनी टमरेल म्हणलेलं मी ऐकणार, त्यांनी घाणेरड्या शिव्या दिलेल्या ते ऐकायच्या का? ऐकायच्या? लोकशाहीमध्ये असं अशी पद्धत आहे का?
कोणती घालत शिवाय देतो साहेब तुम्हाला ते?
टमरेल म्हणलेलं तुम्हाला चलते का?
अहो काय ते फडणवीसच्या जीवावर करायला तुम्ही ते फडणवीसचा
मी कशाला, मी कोणाच्या नाही, मी संविधानाच्या जीवावर आहे.
अहो तुम्ही फडणवीसचं पाळलेले कुत्रे दिसाले आम्हाला फडणवीसचा.
हे तुमचं जे बोलणं आहे ना, याच्यासाठी तुम्ही माफी मागता की काय? मी तुम्हाला आता फोन कट करू तुमचा. तुमच्यासारख्या नालायक विचारासोबत मला बोलायचं नाही.
मराठा समाज आणि सरकारमधला संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होताना दिसतोय. अशात राज्य सरकारनेच दिलेल्या आरक्षणाविरोधात जयश्री सदावर्ते यांनी धाव घेतली. त्यामुळे सरकारच्या भूमिकेबाबत मराठा समाजाकडून शंका व्यक्त केली जाते. आता मराठा आरक्षण टिकवण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.